देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर सर्वोच्च न्यायालयात वकील राकेश किशोर यांनी बूट भिरकावण्याचा घृणास्पद आणि असंवैधानिक प्रयत्न केला. हे कृत्य केवळ वैयक्तिक स्वरूपाचे नसून देशाच्या संविधानिक मूल्याचा आणि सर्वोच्च न्यायव्यवस्थेचा अवमान करणारे आहे. दुर्दैवाने यावर अद्याप कोणतीही कार्यवाही झाली नाही. समाजात तेढ निर्माण करणाऱ्या आणि संविधानाचा अवमान करणाऱ्या व्यक्तीवर कडक कार्यवाही करावी व अशा मनुवादी व्यक्तीला पाठिंबा देणाऱ्या संघटनांवर योग्य ती चौकशी करून कायदेशीर पावले उचलावीत, असे मत जयश्री वानखेडे, अध्यक्षा, शहर महिला काँग्रेस अमरावती यांनी व्यक्त केले.
संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
कडे अमरावती शहर महिला काँग्रेस अध्यक्ष, भारताचे सर्वोच्च न्यायाधीश माननीय भूषणजी गवई साहेब यांच्यावर जी म्हणजे निंदनीय जी कारवाई झाली आहे, म्हणजे हल्ला झाला आहे, हा फारच निंदनीय आहे. म्हणजे देशातच, संपूर्ण देशामध्ये आपण जेव्हा बघतो आहे, BJP सरकारचं राज्य असूनही त्यांनी कुठेच काही कोणावर कारवाई केली नाही आहे. राकेश किशोर खुलेआम फिरते आणि लोकांना सांगताय की मला संविधान चालणार नाही, मी जातीवर धर्मावर चालेल. म्हणजे धर्मावर राजकारण चालणार आहे का? धर्मावर समाज चालणार आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चालत नाही त्यांना, संविधान चालत नाही, मग देश कसा चालेल? हा सर्वसामान्य जनतेचा नव्हे तर संपूर्ण भारत देशाचा अपमान आहे. आज मी BJP सरकारला निवेदन देते आणि त्यांना म्हणते की मोदी सरकार करत काय आहे? शहाजी कुठे आहे? कुठेच काही तुम्हाला दिसत नाही. BJPचं आंदोलन कुठेच नाही, BJPचे कार्यकर्ता कुठेच नाही, कुठेच का रस्त्यावर उतरले नाही आहे? कारण कायदा त्यांनी कायदा विकत घेतलेला आहे, हातात घेतलेला आहे. बघा, सर्वोच्च न्यायाधीश माननीय भूषणजी गवई साहेब यांच्यावर एवढा मोठा हल्ला झाला आहे. भारत देशामध्ये सर्वीकडे सुरू आहे, पण BJP सरकारचे लोक तुम्हाला कुठेच दिसत नाही, BJPचे लोक कुठेच दिसत नाही, मोदीजींची प्रतिक्रिया कुठेच नाही आहे. आता स्वयं संघात सेवकाच्या लोकांवर जेव्हा निंदनीय फक्त गोष्ट केल्या गेली, त्या व्यक्तीवर कारवाई केली, त्या व्यक्तीवर तर पोलीस कंप्लेंट झाली, पण एवढी मोठी जेव्हा देशाची घटना आहे, देशाची कायदा सुरक्षित नाही आहे, देशाचे सर्वोच्च न्यायाधीश सुरक्षित नाही आहे, सर्वसामान्य महिला सुरक्षित नाही आहे, मुलं सुरक्षित नाही आहे, सुशिक्षित बेरोजगारी वाढली आहे, इथे कुठेच काही लक्ष नाही आहे. फक्त आम्हाला धर्म पाहिजे, फक्त आम्हाला धर्म पाहिजे, धर्मावर चालणारा आहे. मला हेच समाज बांधवांना हेच सांगायचं आहे की तुम्ही बघा तुमची परिस्थिती काय होणार आहे, तुम्हाला उठून उभं राहायचं आहे.